नमस्कार, मी उल्का उद्धव पटवर्धन. Ulka's kitchenमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज आता मी विचार करते नाश्त्याला काय करू. निकिता, काय करूया? पोहे करूया का?
नको नको.
नको का गं? कंटाळलीस खाऊन खाऊन?
हो.
हां, उपीट करू?
दुसरं काहीतरी करूया. नको.
ते पण नको?
नको.
शिरा?
नको नको.
मग आपण आता झटकन, आता वाजलेत 9 वाजायला आले, 8:30 झालेत, 9 वाजायला आलेत. आपण आता मस्तपैकी झटकन होणारे असे तांदळाचे घावन करूया आणि त्याच्याबरोबर चटणी करूया. ते कसं झटकन होणार आहे, पचायला सोपं आणि कशाबरोबरही खाऊ शकतेस, चहाबरोबर खाऊ शकतेस, दुधाबरोबर खाऊ शकतेस, असे आपण घावन करूया. आता आपण स्वयंपाकघरात जाऊन तयारी करूया आणि सगळ्यांना दाखवूया. आज आपण आपल्या किचनमध्ये अगदी पारंपरिक पद्धतीनं घावणे तुम्हाला दाखवणार आहे मी. त्याला काही जण घावणे म्हणतात किंवा काही जण घावणे म्हणतात, तांदळाचे घावन असं म्हणतात. आता त्याच्यासाठी घेतलेलं साहित्य मी तुम्हाला दाखवते. हा पदार्थ एकदम झटकन होणारा, पचायला सोपा, कशाबरोबरही खाऊ शकतो, चटणीबरोबर खाऊ शकतो, चहाबरोबर खाऊ शकतो, दुधाबरोबर खाऊ शकतो, तूप लोणचं कशाबरोबरही हा पदार्थ चालू शकतो आणि आपल्या घरगुती साहित्यात होणारा पदार्थ आहे. तर हे प्रथम मी तांदळाचं पीठ घेतलं आहे. ह्याच्यात किंचित मेथी दळताना टाकलेली आहे, अगदी किंचित वासापुरेशी असं हे मी वाटीभर पीठ घेतलं आहे. त्यामध्ये आता मीठ, म्हणजे इतका झटकन होणारा पदार्थ आहे. एका बाजूला इकडे आमटी चा कुकर होईपर्यंत इकडे घावन होऊ शकतात, अशा प्रकारे किंचित मीठ घातलं आहे. आणि हे पीठ आता मी फक्त पाण्यानं भिजवून घेणार आहे पातळ असं करून, आणि मग त्याचे आपण नॉनस्टिकवर घावन, ह्याच्यावरही भिडाच्या तव्यावरही चालतात, कुठच्याही तव्यावर उपटू शकतात, असे हे आपण घावन घालणार आहोत. तर आता मी पीठ पहिल्यांदा भिजवून घेते. आता हे मी पिठात मीठ घातलं आहे, इतर काहीही त्याला साहित्य नाही, इतका झटकन होणारा पदार्थ आणि पचायला सोपा आणि खास कोकणातील, कारण कोकणात तांदूळ जास्त पिकतो आणि म्हणून हा कोकणात प्रकार जास्त होतो आणि झटकन होणारा म्हणून. आता हे मी छानपैकी पीठ असं भिजवून घेते आणि पुढची कृती तुम्हाला दाखवते. घावन घालून पीठ कसं भिजवायचं तेही दाखवते, कितपत ठेवायचं ते. डोशापेक्षा थोडं पातळ, डोशाला आपण थोडं घट्ट पीठ घेतो कारण तो पसरवायचा असतो आणि हा पसरवायचा नसतो, आपणच असं वर टाकत जायचं असतो ह्याच्यावर, पाण्यासारखं पीठ करायचं असतं, पातळ, जास्तीत जास्त पातळ. अतिशय हलका असा प्रकार, दिसायला सुंदर पांढरे स्वच्छ घावन.
फक्त उकटायला छान हवे, पीठ चांगलं हवं. शक्यतो पीठ जुन्या तांदळाचं हवं, म्हणजे ते चांगले उकडतात. नव्या तांदळाचं असलं की तव्याला चिकटतात. असं हे आपलं आता हे बघा पीठ तयार झालं आहे, कसं पातळ केलेलं आहे ते. तर मी याचे घावन घालून घेणार आहे. 2 मिनटं ठेवते आणि तोपर्यंत तवा तापत ठेवते आणि घावन दाखवते तुम्हाला. तर हे मी छानपैकी तवा तापलाय, त्याला तेल लावून घेतलंय. आता आपण घावन करणार आहोत. हे पीठ सारखं चाळवून घ्यावं लागतं. हे बघा असं छानपैकी चाळवून घ्यायचं, नाहीतर ते खाली बसतं. मी आता भांड्यानं घावन घालणार आहे. साधारण माप मिळतं आपल्याला, एवढा घातलं की घावन होतो. आणि पीठ चाळवूनच घ्यायचं प्रत्येक वेळी. नाही बघा जाळी पण चांगली पडली उत्तम प्रकारे. वाटलं तर जरासं वरून तेल लावायचं, जे उपटायला सोपा जातो. असं पहिले 1-2 आले की नंतर छान येतो घावन. जरा वाटलं तर असं तवा आपण फिरवायचा, कारण बर्नर लहान असतो आणि आपला तवा मोठा असतो, त्याच्यामुळे आपल्याला भाजून घेताना तो नीट भाजायला लागतो. बघा असं छानपैकी उपटवून घ्यायचा. आधी पहिला घावन उपटायला थोडा वेळ लागतो, त्याच्यामुळे घाई करून उपयोग नाही. झाकण टाकायला हवं होतं. पलटवून टाकलाय, पण पलटवला नाही तरी सुद्धा चालतो, एका बाजूनही भाजून चालतो. पण काही जणांना अगदी छान भाजलेलं हवं असतं, म्हणून मी दुसऱ्या बाजूनही पलटवलाय. दाखव, हा बघा किती सुंदर आलाय तो. असं आपण आता काढून घेऊया 2-4 घावन. अतिशय पौष्टिक आणि छान रेसिपी, झटकन होणारी. एका बाजूला पीठ भिजवलं की झाले घावन. चहा होईपर्यंत सुद्धा घावन होऊ शकतो. नेहमी घावन घालताना गॅस मोठा करायचा आणि थोड्या उंचावरून घालायचं, म्हणजे ते घावनाला जाळी चांगली पडते.
छान घालायचा. हा बघा छान उकटलाय. आहा हा, चटणी तर हा बघा किती सुंदर जाळीदार झालाय तो. असे आता मी सगळे घावन करून घेते आणि त्याच्यावर चटणी पण करणार आहे, ती पण दाखवते तुम्हाला. साधी ओल्या नारळाची चटणी. वाटीवर पीठ घेतलं होतं ना भिजवून, त्याचं आता हे 6-7 घावन छानपैकी झालेले आहेत. किती सुंदर झाले आहेत बघा, एकदम मस्त लुसलुशीत असे पातळ. हे बघा किती जाळी बिळी सुंदर पडली. असे आपलं हे घावन खाण्यासाठी तयार आहेत. आणि हे झटकन होणारा प्रकार आहे, पचायला सोपा, अगदी पेशंट असेल तरीसुद्धा तो खाऊ शकतो असे हे घावन आहेत. आता त्याच्याबरोबर आपण छानपैकी नारळाची चटणी करूया. त्याच्यासाठी मी घेतलेलं साहित्य तुम्हाला दाखवते. मी घेतला आहे, कोथिंबीर घेतली आहे, मिरची घेतली आहे, मीठ आणि किंचित साखर आणि थोडा वासाला म्हणून थोडंसं जिरं घालणार आहे, अगदी थोडं. असं हे चटणीचं साहित्य आहे. आम्ही झटकन चटणी करणार आणि तुम्हाला हे सगळं खायला देणार. हे जिरं घातलं, खोबरं, आणि याच्यात थोडं दही किंवा पाणी घालायचं, म्हणजे चटणी जरा सैलसर करण्यासाठी. ताक घातलं तरीही चालतं. आणि ह्या चटणीला फोडणी वगैरे काही देणार नाही आहे, साधी चटणी करणार आहे मी. एक मिरची घेतली आहे, खोबरं, कोथिंबीर. झटकन होणारी चटणी, तिकडे घावन होईपर्यंत इकडे चटणी तयार. असा हा झटपट होणारा मेनू आहे आणि कोणालाही जमेल असा आहे. घावन जमायला थोडा वेळ लागतो, पण पीठ चांगलं असेल तर घावन जमायलाही फार काही वेळ लागत नाही. काही मी चटणी वाटून घेते, त्यात थोडंसं मी दही घालते, म्हणजे दही घातलं की वाटली पण चांगली जाईल आणि चवीला चव पण चांगली येईल. तर आंबटपणा काही न घालता त्याच्यात मी आता दही घातलं आहे. आणि आता ही मी चटणी छानपैकी वाटून घेते मिक्सरला. आपली छानपैकी अशी वाटून तयार चटणी तयार आहे. आता हे घावन सुंदर मऊसूत असे घावन, घावणे असे घावणे म्हणतात त्याला, घावणे छान एकदम झकास असे झालेले आहेत, मऊसूत.
आणि असे मऊसूत घावन आहे हे बघा, झकास कसाही घेतला आहे बघा, मोडणार नाही काय नाही, असं सुंदर घावन आहे. कुठेही प्रवासात सुद्धा नेऊ शकतो. एक कप चहा मिळाला, घावन खाल्ला, गप बसलं. असे ही आपली घावनाची रेसिपी आहे. छानपैकी होणारी घावणे आणि चटणी अशी पौष्टिक रेसिपी खाण्यासाठी तयार आहे आणि झटकन होणार आहे, कोणालाही पथ्याला चालणार आहे, अगदी आजारी माणूस असला तरी सुद्धा हे खाऊ शकतो. आता याचा व्हिडिओ मी कसा केला, पीठ कसं भिजवलं, पीठ याच्या नाचण्याचेही घावणे होऊ शकतात, नाचण्याचे होतात, ज्वारीचे होतात, कसलेही होऊ शकतात. आता हे मी कसं केलं हा माझा व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे बघा. माझे यापूर्वीचे व्हिडिओसुद्धा तुम्ही पूर्णपणे बघा, कारण मी जनरल सगळ्या कोकणातल्या रेसिपी पारंपरिक दाखवलेल्या आहेत आणि हे व्हिडिओ तुम्ही माझे पूर्णपणे बघा. आणि माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडले तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.